तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, तुम्ही कोकण कसं काय आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे एक आपले एकोणतीस तारीख आहे आणि आपण चाललो गावाला चाललो गणपतीसाठी आणि खूप लेट चालू आहे यावर्षी, कारण आपल्याला सुट्टी नव्हती त्याच्या कारणामुळे आपण लेट चाललो गावाला. आणि आता आपण आलो आहे मालाड हायवेला आलो, आपण संतराम तलाव इथे आपण आलो आहे. आता आपण यावर्षी आपण बाईकनी प्रवास नाही करणार, या ह्या टायमाला आपण आपल्या बसने प्रवास करणार. तर आपल्या मुंबई ते गुहागर हा आपल्या बसचा प्रवास तुम्ही माझ्यासोबत पाहणार. तर आपण जास्त वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रिया श्री साई आपला प्रियंका ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स आहे, नवीन ट्रॅव्हल्स आहे. चला प्रवास आले तिथं आणि आपल्याला जायला लागेल तिथे. आता वाजलेत नऊ वाजलेत, त्यांची गाडी आत्ता आली आहे. ठीक आहे, आपण जाऊया पुढे. हां हां हां
एक मिनिट एक मिनिट मला उतरू दे. चला चला बाय.
घडशी म्हणू घडशी म्हणू आहे. हां हां पाट हां
सुयोग कदम, तुम्ही दोघांनी एकत्र बसा.
कोणवर काय माहीत नाही.
ए तेवीस चोवीस ला बसा, तेवीस चोवीस ला दोघांनी पण बसा. तेवीस चोवीस.
तेवीस चोवीस आपले कॅबिन सीट आहे आणि तेवीस चोवीस सीट बघू पाठी एकदम. एक मिनिट, तेवीस चोवीस सीट आहे आपल्याला थोडंसं इथं बसायचं आहे. रात्री इथं हां बॅगेचं वजन काढूया जरा, कॅमेरा असंच नाही. मित्रांनो फायनली गाडी आता सुटली आता आणि आता वाजलेत नऊ वाजून आठ मिनटं आलेत. पूर्ण हायवेला बघा बघा आता तुम्हाला पुढे कुठे दाखवलं काय. आणि आपली सीट एकदम पुढची आहे, म्हणजे कॅबिन सीट आहे, आपल्याला सीट नाही भेटले कारण आपण अगोदर बुकिंग केलेली, आपण रेड बसला केलेली. एक दिवस जा झाली बुकिंग, दुसऱ्या दिवशी पूर्ण सीट फुल झालं आणि ते पैसे मला रिटर्न आले, त्याच्यामुळे नंतर मग सीट मला कॅबिन भेटली. असा आपला खूप खतरनाक प्रवास आणि आजचा आपला प्रवास खूप बेकार आहे, कारण एक तास आपण उभा होतो मालाडला. बघा प्रवास करताना काय काय झेलायला लागतं. आता बघा सकाळी किती वाजता पोहोचणार, कारण आपल्याला उद्या उद्या आपल्यासाठी तुमची पुढची व्हिडिओ खूप चांगली इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्हाला काहीतरी एक बघायला भेटेल. आपल्या कोकणकर सुयोग या फॅमिलीमधील न्यू मेंबर ॲड होईल, तर त्याला तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तसं आपण मुंबई गोवा हायवेचा प्रवास बघूया.
तर आता वाजले मित्रांनो बारा वाजून पंधरा मिनटं झाले आणि आता आले गाडी हॉटेल आले जेवायला. आता बघूया आपण आतमध्ये किती गर्दी आहे. तिकडे आलं आपलं चिकन फ्राय राईस, हा राईस बघा. इथं आहे शेजवान चटणी. आता आपण क्वालिटी वगैरे भूक लागली आपल्याला. एवढं खास नाही पण ठीक आहे, आता भूक लागले आपण खाऊया पटापट. आपण घरी कसा फोडणीचा भात बनवतो ना सेम असं आहे टेस्ट. अर्धा भात थोडा कच्चा लागतोय, तो थोडा राईस ना थोडा कच्चा लागतो एकदम, म्हणजे थोडं शिजलं नाही एवढं. हा बघा एकदम कडक कडक आहे. दोनशे चाळीस रुपये हे होतं, पण त्याची एवढी क्वालिटी खास नव्हती, पण जाऊ दे जरा. तर आपल्या इथे आपल्या कोकण इथे फॅमिली मेंबर भेटले आपल्या. तर हे आहे ह्या हॉटेलचे मालक आहेत. तर आपल्या दोन शब्द सांगा, हे हॉटेल तुम्ही कधी पण चालवता?
दादा या हॉटेलमध्ये या तुम्ही, यात्रा आणि गणपतीमध्ये सगळ्यांनी आपल्या कोकणामध्ये यात्रा.
हां ठीक आहे. तर हे तुमचं हॉटेल कधी? ओके ओके ठीक आहे, thank you. तर असे होते तर यांची, पण मला ते चिकन फ्राय राईस अजिबात नाही आवडला, कारण तो भात एकदम ना तो थोडा ज म्हणजे थोडा जाडा होता, म्हणजे थोडा भात कच्चा पण होता, म्हणजे तो का भात शिजल्या ना मुळे तो थोडा तो लबडा लागला होता भात. दोनशे चाळीस रुपये घेतले, म्हणजे दोनशे रुपये घेतले, नाही दोनशे वीस रुपये आणि वीस रुपये पाण्याची बॉटल, असे आपलं बिल झालं दोनशे चाळीस रुपयेचा बिल झाला. पण मला भूक लागली म्हणून मी खाल्लं, बाकीचं अशी इच्छा तर नव्हती. बघू आता जाया बसमध्ये बघा पूर्ण सर्व ड्रायव्हर तिथं.
भारी जाऊ.
जा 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 हां झाले. तिकडे आपली खालबरोबर ड्रायव्हर. तर प्रत्येकाच्या बस येतात, प्रत्येक गावच्या बस आहे. तिकडे आहे गौरी शंकर. तुम्हाला दिसतं काय माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये, कॅमेरा थोडा हो. आणि इकडे आले दर्शन, साई दर्शन, दिसले दिसले साई दर्शन आणि वैष्णवी हॉटेल.
वानलीच का स्ट्रॉबेरी महाबळेश्वर.
आणि ही पूर्ण लाईन लागली ना, ते बघता ना, ती पूर्ण वॉशरूमसाठी लाईन आहे. बघा किती मोठी लाईन बघा. आईच्या गावा, हे लय हालत खराब आहे एकदम. हॉटेलला थांबले, हॉटेल आहे वैष्णवी हॉटेल. अशी ज्या ठिकाणी आपण रेशन काढावं लागतं ना, रेशन भेटतं, अशी लाईन लागली पूर्ण. तर मित्रांनो आपल्या जेंट्स लोकांचा काही प्रॉब्लेम नाही, जेंट्स माणूस काय कुठं पण जाऊ शकतो, लेडीजचं बस आलं टाटा आणि इथं आहे आपली ड्रायव्हर्स. थांब रे बाई, इथे आहे साईवाला, इथे आहे साईवाला, साई ट्रॅव्हल्स. वॉशरूमला जा सर, आम्ही येतो आमचं. आणि ही लाईन बघा पूर्ण लाईन. आणि काय जेंट्स बाथरूम, जेंट्स बाथरूम एकदम खाली असणार. इकडं आमचं खाली एकदम जेंट्स बाथरूम एकदम खाली.
आता आठवलं मी काय काय बोललेलो, आठवलं काय? विसर आठवण आहे बस, नाटके करत. काय बोल, सातशे रुपये. हा.
थांब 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 थांब.
मित्रांनो पूर्ण असं पूर्ण धुकं पडलं आहे बघा, पूर्ण धुकं आहे एकदम. यावर दिसते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडाफार दिसत असेल, पूर्ण धुकं आहे. गाड्या पण त्या पावसामुळे नाही ओल्या त्या पूर्ण धुकं पडलं ना, म्हणजे गाड्या त्याच्यामुळे. अजून आत्ता वाजले घराला सकाळचे सहा थर्टी टू मिनिट. तिथे आता धुक्याची मजा घेऊया. हां नाही फोन नंतर घेतो मी. चला आता एक थोडंफार आपण सिनेमॅटिक शॉट बघू. बाबा वाव वाव मित्रांनो हे बघा स्वर्ग. ठीक आहे, हे बघा मित्रांनो काय सीन आहे. इथं कुंड आहे बाजूला, एक नंबर. काय वाटतंय रे खरंच. पूर्ण असा स्वर्ग आहे स्वर्ग. तर मित्रांनो इकडं आहे शिमगा तलीचा राजा, दाखवतो दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं. मस्त एकदम मूर्ती आहे.
आणि इकडे चहा पाण्याची खरेदी बघा, इथे संपाची चहा पण आहे, त्यासाठी पेढे वगैरे सर्व घेतले संपा. हां, आपण काय बोलवतो, हां आपण आता दाखवत होतो शिमगातलीचा राजा, तो तुम्हाला दाखवतो. हा दिसला दिसला असेल तुम्हाला. तर इकडे अजून आपण आपल्या एका मित्राचं दुकान आहे इकडे, ते गेला ते गेला त्या इथे शिंगाचरी बाजारचे दिसतो. आणि इकडे आपल्या भावाचं दुकान आहे, मोर इलेक्ट्रॉनिक दुकान इकडे आहे. मस्त की आता सूर्यदेवांचे आगमन झाले, मस्त वाटत आता पुढे. मला मला ते निमंत्रण दिलंच नाही असं थोडी आहे. आता मी ना ना आपली नव्हते का तर तर उद्या संपाची चहा पण आहे, तर सर्वांनी या बघा. संपाई आमच्याच वाडीत येणार आहे आणि तुझं घर पण तुम्हाला दाखवेन कुठे येतं. आणि आता आपण आलो वाढतंय, आता वाजले आहेत मित्रांनो, सांगतो मला मोबाईल मोबाईल मोबाईल. आता वाजले सकाळचे आठ वाजून तीन मिनटं. आणि आता तुम्हाला <clears throat> आमचा तलाव पण दाखवतो आणि आपल्याला उतरायचा पण आहे आता. का
ऐका फोन
आणि आता तुम्हाला दोघांना घ्यायचं चल. आणि आता आपले ड्रायव्हर भाऊ,
कंडक्टर ड्रायव्हर बोल.
हां एक किनर ड्रायव्हर आहे, राखायला तर ओळखत आहे असं, तर राखायला एक एक व्हिडिओ बनवतो. हां तर आपण आलो आहे रवाळवाडीत आणि ह्या बाजूला आमचा घोडं तलाव. तर आपण येऊ कधीतरी पोहायला. तर या ठिकाणी आपले गणपती विसर्जन होतात इकडे. आणि हा रस्ता जातो हेदवीला, पण हा रस्ता हेदवीला आणि हा आमच्या इकडे. इकडे आहे काल भैरवचा ऑफिस, तर भाऊ ऑफिसमध्ये जातो.
कोण आहे कातळवाडी? हा काय काय थांबवायचं. चला फायनल आपल्या घर आलेलं आहे अशा प्रकारे. होय तो भाऊ प्लेन आहे, तो प्लेनचा ड्रायव्हर आहे तो. डिकी खोलायचं आपल्याला. सामान नाही माझा वास, सामान नाही द्यायचं मला. हा इथे टाकलं ना साईडला कुठं? अरे मग अरे साईड इथं आहे हा बरोबर. नाही इथं नाही माझा. अरे मी इथं बोललो हा का इथं आहे. अरे चिंट्या इथं टाकला वाटतं इथं वरची डिक्की असं माहिती ना. हां
व्हिडिओ लवकर पाठवा.
हां चल हां चला बाय बाय ड्रायव्हरला करूया.
कोण सुयोग?
आणि आमच्या इथे चिंट्या, हाय चिंट्या. काय काय अरे माझ्या बॅग गेला. अरे वा वा घे घे.
कारण स्वतः तरी कधीतरी बनवून म्हणा ना त्याला मी चहा बनवलेली तू पी म्हणून.
काय गरज नाही, एवढी माणसं आहेत घरात ती गेले नाटक लोक.
मग हम्म. नको ती.
ए बाबू जा त्या रूम मध्ये ठेवून जा.
तो बरोबर लागते त्याची.
जा रूम मध्ये ठेव पटापट.
हा बाय, दुसरा.